वणीमध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि संत ज्ञानेश्वर महाराज जयंतीनिमित्त भव्य पालखी सोहळा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती तसेच सप्तशोत्तर सुवर्ण जयंती या दुहेरी निमित्ताने नगर परिषद वणीच्या प्रांगणातून पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सधर्मे सूर्य पाहो, जो जे वांशिल तो ते लाहो या ज्ञानेश्वर महाराजांच्या संदेशाने संपूर्ण शहर दुमदुमले. हा सोहळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सचिन गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली, उपमुख्याधिकारी जयंत सोनटक्के यांच्या पौराहित्याखाली तसेच अथक परिश्रमात व day N U L M विभाग प्रमुख ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्या प्रयत्नांतून यशस्वीरित्या पार पडलाय. या पालखी सोहळ्यात महिला बचत गटांच्या शेकडो महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन उत्साहाने सहभाग नोंदवलाय. त्यांच्यासोबत लेझिम पथक, भजनी मंडळी, वारकरी, शहरातील नागरिक तसेच पालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर स्तर संघाच्या अध्यक्षा वनिता खंडाळकर तसेच सोनाली तिवारी, मृणाली मस्के, दुर्गा विरोळकर, मंजित कौर, प्रिया मेश्राम, शिल्पा बेतवार, वर्षा लाकडे, ममता मेंगावार, वंदना लाकडे, रंजना भंडारवार, शारदा दोरखंडे, प्रिया टेकाम, मयूर मुंदाणे आणि इतर महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या सोहळ्याला आमदार संजय देरकर, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, मनसे उपनेते राजू उंबरकर, प्रमोद निकुरे यांच्यासह शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी उत्तम हापसे आणि विनोद मनवर यांचे विशेष सहकार्य लाभले. वणी शहराने या अनोख्या दुहेरी सोहळ्यात उत्साह, श्रद्धा आणि ऐक्याची नवीन पाऊलवाट चालवून दाखवली. Wani news express bureau report.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची साडेसातशेवी जयंती आहे. आपण ही जयंती साजरी करण्यासाठी नगर परिषदेतर्फे एक पालखीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. माझी वणी शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की या पालखीचं मनोभावे दर्शन घेऊन महाराजांना महाराजांना नमस्कार करावा.
धन्यवाद.
नगर परिषद वणीच्या वतीने आज संत ज्ञानेश्वर माऊली यांची सातशे पन्नासवी जयंती पालखी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. वणी नगर परिषदेच्या माध्यमातून विविध उपक्रम होत असतात, त्यातला हा अतिशय धार्मिक आणि फार पवित्र सोहळा वणी शहरात प्रथमच होत आहे. संत ज्ञानेश्वरांची पालखी सोहळा आज सातशे पन्नास वर्ष ज्ञानेश्वर माऊलीला झालेला आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त वणी नगर परिषदेमध्ये आज पंधरा जा ऑगस्टला सायंकाळी पाच वाजता आज या पालखीचं आयोजन झालं. पालखीचे महाआरती माननीय एस डी ओ साहेब त्यांच्या हस्ते झालं. सोबतच वणी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय डॉक्टर सचिन गाडे सर यांच्या नेतृत्वात आज हा सोहळा वणी शहरात पार पडत आहे. ज्ञानेश्वर माऊली जय जय.